इकडे जनगणना आणि मतदार याद्या तसंच साक्षरता अभियान ही सगळी कामं कमी आहेत म्हणून की काय आता शिक्षकांना विद्यार्थ्यांसोबत सेल्फी काढून तो अपलोड करायचा आहे. शाळाबाह्य विद्यार्थ्यांची गळती रोखण्याकरता सरकारने हा अजब फतवा काढलाय, ज्याला शिक्षक संघटनांनी विरोध केलाय.
शाळेत आल्यानंतर हातात खडू किंवा पुस्तक घेण्याऐवजी गुरुजींना आता मोबाईल घ्यावा लागणार आहे. कारण फळ्यावर काही लिहिण्या अगोदर गुरुजींना मुलांसोबत सेल्फी काढायचेत आणि असे आदेश शिक्षण विभागानं दिलेत. त्यामुळे शाळेत अ अननसाचा, आ आईचा हे शिकवण्यापूर्वी सेल्फीचा तास सुरू होईल. शाळाबाह्य मुलांची गळती रोखण्यासाठी सरकारनं ही सेल्फीची शक्कल लढवली आहे.
मुळात शाळाबाह्य मूल हे येत नाही म्हटलं की ते दोन दोन महिनेच येत नाही. ते असं एक दिवस येतं, 5 दिवस घरी, असं कधी होत नाही. कारण त्याची न येण्याची कारणं त्याच्या पालकांचं रोजगारासाठी स्थलांतर हे प्रमुख असतं. आणि अशी मुलं ही आयडेंटिफाय दर आठवड्याला व्हावी, आले नाही आले मग त्यांच्यावर प्रयत्न करावे, यासाठी हा पूरक उपक्रम आहे.
दर सोमवारी मुलांबरोबर सेल्फी काढून तो शिक्षण विभागाच्या सरल या प्रणालीवर अपलोड करायचा आहे. एवढंच नाही तर सोबत मुलांचा आधार क्रमांक सुद्धा द्यायचा आहे. जानेवारी 2017 पासून सेल्फीचा हा प्रयोग सुरू होणार आहे, पण शिक्षक संघटनांनी त्याला विरोध केलाय.
हे काम पूर्ण करताना त्याची पूर्ण दमछाक होणार आहे आणि ते काम पूर्ण करण्यासाठी त्याला आपलं अध्यापनाचं काम बाजूला ठेवावं लागणार आहे. ज्या ठिकाणी पट जास्त आहेत, शिक्षक कमी आहेत, अशा याच्यात ते आधार कार्ड अपलोड करणं, इतर सगळी माहिती अपलोड करणं, यातच त्याचा पूर्ण दिवस जाईल आणि त्याला ते काम पूर्ण करण्यासाठी अध्यापनाचं काम बाजूला ठेवावं लागेल. आणि अशा या निर्णयाचा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटना राज्य शाखा आणि जिल्हा शाखा विरोध करते.
मुलांचं गुणवत्तेचं शिक्षण कसं होईल गोरगरीब मुलांचं, हा एक प्रश्न त्याच्यात उभा राहतो. आणि मला वाटतं शासनाने ह्या ज्या गोष्टी आहेत याच्याकरता स्वतंत्र यंत्रणा द्यावी, स्वतंत्र स्टाफ द्यावा आणि त्यामार्फत मग तुम्ही भलेही बी सेल्फी घ्या, प्रत्येक मुलाची घ्या, वाटलं असतं काहीच म्हणणं नाही कोणाचं.
देशातली सरासरी 18% मुलं पटावर नोंद असून सुद्धा प्रत्यक्ष शाळेत येतच नाहीत. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांची गळती रोखणं सरकारसमोरचं मोठं आव्हान आहे. पण गुरुजींसोबत सेल्फी काढून शाळेतली गळती रोखता येईल का, हा प्रश्न आहेच. रश्मी पुराणिकसह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.